विसावत गेलेल्या वाटा आता ओसाड होऊन परक्यासारख्या वाटू लागल्या आहेत. मन अस्थिर असेल तर माणूस हा चुकतोच. मनाचं दुःख हे डोळ्यांना कधीच थांबवता येत नाही. शोधण्यासाठी निघालेला मी स्वतःला शोधत बसलो आणि नकळत कळालं की आपण आपल्यालाच शोधत निघालोय. आपण आपसुकच वाटा पाहतो. उत्तर येईल कदाचित, परंतु तो भास असतो आपलाच. जेव्हा आपल्याला माहिती असते आपण एकटेच असतो. आपल्यातच असलेला तो, सदैव हसतमुख असलेला तो, आयुष्याचा प्रवास आणि अस्तित्व शिकवणारा तो. विचार कधीच थांबत नाही, तो थांबवावा लागतो. डोळे बंद झाले की तूच दिसतेस, बाकी काहीच दिसत नाही. प्रेम आयुष्यात असलेला एक भागच आहे. एकटे आपण कधीच स्वतःला धोका देत नाही. स्पर्श जरी नसला तरी तू कायम म्हणत असशीलच. खूप बोलायचं असतं, पण बोल काही फुटत नाहीत. मन नाही म्हणत असलं तरी आपसुकच गुंतलं जातं. प्रेम असून चालत नाही, ते मृत्यू येईपर्यंत टिकवावं लागतं, हेच महत्त्वाचं. आयुष्याने मला प्रश्न विचारला, तू आयुष्य का जगतोयस? मी उत्तर दिलं, तू केलेल्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी. जे हवंय त्यासाठी आपण जीव ओतून प्रयत्न करतो, पण ते मिळालंच असं होत नाही. आपलेपणा हा आपल्यालाच शोधून काढावा लागतो. अपेक्षा न ठेवता प्रेम केलं तर त्याचा त्रास होत नाही. एकांत समजून घेता आला की सगळेच प्रश्न सुटतात. काही गोष्टी अनपेक्षित घडतात आयुष्यात, जसं की तुझ्यावरचं प्रेम. कुणासोबत किंवा कुणाबरोबर आयुष्य काढण्यापेक्षा एकटेच आयुष्य जगले तर काय बिघडतंय?